जुनी पेन्शन योजना, पदोन्नती आणि वेतन श्रेणीत सुधारणा करण्याच्या मागणीसाठी ग्रामसेवक युनियनच्या वतीनं काम बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. या आंदोलनाचा एक भाग म्हणून जिल्हा परिषदेसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. मागण्या मान्य होईपर्यंत मागं हटणार नाही असा इशारा ग्रामसेवकांनी दिलाय. ग्रामसेवकांच्या आंदोलनामुळे ग्रामपंचायत स्तरावरील कामं ठप्प झाली आहेत. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या वतीनं शासनाकडे विविध प्रलंबित मागण्यांसाठी पाठपुरावा सुरू आहे, पण शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. याच्या निषेधार्थ ग्रामसेवकांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. त्यामुळं ग्रामपंचायत स्तरावरील सर्व कामं ठप्प झाली आहेत. दरम्यान ग्रामसेवक संघटनेमार्फत जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करण्यात आलं. आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जोरदार घोषणा देण्यात आल्या. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी या पदांच्या नावात ग्रामपंचायत अधिकारी असा बदल करावा, ग्रामसेवकांना दहा वर्षाच्या सेवेनंतर विस्तार अधिकारीपदी बढती मिळावी, दुसऱ्या टप्प्यात सहाय्यक गटविकास अधिकारी आणि त्यानंतर गटविकास अधिकारी पदाच्या सर्व लाभांसह पदोन्नती मिळावी, जुनी पेन्शन योजना आणि सुधारित वेतनश्रेणी लागू करावी अशा मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्या मान्य होईपर्यंत काम बंद आंदोलनापासून मागं हटणार नाही असा इशारा ग्रामसेवक युनियनच्या वतीनं देण्यात आलाय.